नमस्कार, आज मी शिंगाड्याची पिठाची पुरी बनवत आहे. हं, आता साहित्य हे एक वाटी पीठ घेतले शिंगाड्याचं, त्याच्यामध्ये स्वादानुसार नमक टाकायचं आणि हे बटाटा मॅश केला आहे, उकडलेला बटाटा मॅश केला आहे, ते त्याच्यामध्ये टाकायचं. आणि आता हे दोघं मिळून मॅश करायचं दोघांना. असं थोडंसं पाणी टाकायचं आणि असं बारीक असं करून मळून घ्यायचं, एक जीव करायचा. खूप याची ना पुरी खूप छान लागते खायला. दही संग खाऊ शकतो, चटणी संग, चहा संग बी खाऊ शकतात. असं ना चांगलं पीठ चांगलं मळून घ्यायचं. खूप छान लागते हे जे पुऱ्या खायला, मस्त स्वादिष्ट आणि एकदम छान लागतात.
तिखट पुरी पण करू शकता, तिखट पुरी पण करू शकता.
तिखट पुरी बी करू शकतो, त्याच्यामध्ये आपण या हिरवी मिरची बी टाकू शकतो बारीक करून, पण आम्ही ना म्हणजे मिठाचे करून आलो आहे. त्याला थोडंसं ना तेलाचा हात द्यायचा, थोडंसं ना ते तेल लावल्याने काय मऊपणा येतो पिठाला. आता त्याला थोडंसं पाच मिनटं झाकून ठेवायचं. आता आपले पीठ ना चांगले भिजले आहे. आता कढई ठेवली आहे गरम करायला, तेल टाकलं त्याच्यामध्ये. आता हे पुरी टाईमवर टाकायची.
पुरी बनवलंच नाही, डायरेक्ट टाकून दिलं.
असं थोडासा तेलाचा हात लावून म्हणजे हाताला चिकटत नाही, असं असं थापायचं बोटाने. असं लाल लालसर ब्राऊन कलरवरती तळायचं. खायला खूप छान लागते हे. असं थोडा तेलाचा हात लावून असं बोटाने थापायचं.
बघा असं सोनेरी कलरवरती भाजायचं, तळून घ्यायचं. टाक तिथं, इथे टाक, इथे टाक. असं बोटाने असं थापायचं, असं ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचं. याच्यामध्ये आपण बटाटे टाकताना खूप नरम लागते खायला बटाट्याने. झाली आपली शिंगाड्याची पुरी तयार. तुम्ही खाऊ शकता. बघा किती मऊ लुसलुशीत झाले, बघा किती छान आहे. तुम्ही चहा संग, दही संग, चटणी संग खाऊ शकता. तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा, सबस्क्राईब करा, बेल वाजवा.